नमस्कार, मी सुशांतघाटसावळीकर, न्युज माझा महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
तर पोलिसांकडनं ही गाडी दरोडेखोरांनी, ही दरोडेखोरांची गाडी आहे का? तीन दरोडेखोरांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी क्राईम पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे सर आहे. सर, किती वाजता ही घटना घडली, काय साधारण?
वरिष्ठ याबाबत तुम्हाला सगळे काय माहिती देतील.
या ठिकाणी वरिष्ठ उपस्थित झालेले आहेत, आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेतोय. तर युनिट 2चे जे पथक आहे ती या पथकाकडनं पाठलाग होत असताना, दरोडेखोरांना पकडत असताना ही फायरिंग झालेली आहे. यामध्ये कुणी जखमी वगैरे काही झालेले आहे का?
नाही नाही, जखमी नाही.
हा?
नाही, जखमी नाही.
बरं, जखमी वगैरे झालेलं नाही. तीन दरोडेखोरांना ताब्यात घेण्यात आले.